निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचा विदर्भस्तरीय नियोजन मेळावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा विदर्भ स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक तयारीची सविस्तर मांडणी. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वर्धा येथे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विदर्भस्तरीय एक अत्यंत महत्त्वाचा आणि नियोजनबद्ध मेळावा राज्याचे मुख्यमंत्री व विदर्भाचे लोकप्रिय नेते देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसेच अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत व विदर्भातील सर्व जिल्ह्यां जिल्ह्यांतून पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, बूथ प्रमुख, युवा नेते, महिला कार्यकर्ता आणि विविध आघाड्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने या मेळाव्यास उपस्थित होते. या निमित्ताने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजपने आखलेला व्यापक रणनीतीची आणि घट- संघटनात्मक तयारीची सविस्तर मांडणी करण्यात आली आहे. विदर्भातील प्रत्येक जिल्हा, तालुका, नगरपालिका, ग्रामपंचायत स्तरावर भाजपचे भक्कम संघटन उभे करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. फडणवीसांनी उपस्थित कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत निवडणुकीसाठी कसे नियोजन करावे, जनतेपर्यंत पक्षाचे विचार आणि विकासाचं काम कसं पोहोचवावं हे अत्यंत स्पष्टपणे मांडले. मेळाव्यात उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये विशेष ऊर्जा, आत्मविश्वास निर्माण झाला. या निवडणुकीत फक्त सत्ता मिळवण्याचा हेतू नसून विकासाची दिशा आणि जनतेच्या विश्वासाचा पुरस्कार टिकवण्याचाही टिकवण्याची जबाबदारी असल्याचं वातावरण यामध्ये स्पष्ट जाणवलंय. विदर्भाला सक्षम, पारदर्शक आणि जनहितकारी आणि स्थानिक प्रशासन मिळावे हा भाजपचा खरा उद्देश आहे, हे यावेळी अधोरेखित झालं आहे. ब्युरो रिपोर्टर तुषार रेड्डीवार, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.